नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Marathi corner या यूट्यूब चॅनलवरती. फळे खाणे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असले तरी काही फळे अशी आहेत की जे आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतात. आज आपण अशाच एका सुपरफूडबद्दल जाणून घेऊया. हो, ड्रॅगन फ्रूट, ज्याला पिटा किंवा गॅमलॉन असेही म्हणतात, ते फायबर, अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजांनी भरलेलं असतं. तर चला जाणून घेऊया ड्रॅगन फ्रूट खाण्याची योग्य वेळ कोणती आहे, ड्रॅगन फ्रूट खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, ड्रॅगन फ्रूट खाण्याचे जबरदस्त फायदे काय आहेत. यासोबतच आपल्याला कळेल की कोणत्या लोकांनी ड्रॅगन फ्रूट खाऊ नये आणि ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणते नुकसान होऊ शकते. ड्रॅगन फ्रूट हे फक्त खायला चविष्ट नाही तर ते खूप उपयोगी देखील आहे आणि ते दोन प्रकारचे आहेत, एक लाल किडनीसह आणि दुसरे पांढरे घोडे असलेले. आणि जर आपण त्याच्या पोषक तत्वांबद्दल बोललो तर त्यात अँटीऑक्सिडंट्स, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी सारखे अनेक जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. आणि विशेष म्हणजे ड्रॅगन फ्रूट हे जवळजवळ वर्षभर उपलब्ध असलेले फळ आहे. म्हणून आता आपण ड्रॅगन फ्रूट कोणत्या वेळी खावे हे जाणून घेऊया. तुम्ही दिवसा कधीही ड्रॅगन फ्रूट खाऊ शकता, कारण ते खाल्ल्याने तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही. परंतु लक्षात ठेवा की ते जेवणाच्या अर्धा तास आधी किंवा नंतर खाऊ नका. आणि जर तुम्ही नाश्त्यामध्ये ड्रॅगन फ्रूट घेतले तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल, कारण ते पचनासाठी चांगले असते आणि तुम्हाला दिवसभर ऊर्जावान देखील वाटेल. याशिवाय हिवाळ्यात रात्री ते खाऊ नका, कारण त्याचा परिणाम थंड असतो, त्यामुळे सर्दी आणि खोकला देखील होऊ शकतो. आणि मित्रांनो, जरी ड्रॅगन फ्रूट आपल्याला आरोग्यासाठी खूप चांगले असले तरी ते नेहमी योग्य प्रमाणातच खा. तुम्ही एका दिवसात मध्यम आकाराचे ड्रॅगन फ्रूट खाऊ शकता. चला आता जाणून घेऊया की ड्रॅगन फ्रूट खाण्याचे जबरदस्त फायदे काय आहेत. मित्रांनो, अनेक संशोधनातून असे आढळून आले आहे की ड्रॅगन फ्रूट आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, जे आपल्याला अनेक आजारांपासून वाचवते. फायबरने समृद्ध असलेले ड्रॅगन फ्रूट आपल्या पचनासाठी रामबाण औषध आहे. त्यात काही गुणधर्म देखील आहेत जे आपल्याला बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून वाचवतात. म्हणून ज्यांना बद्धकोष्ठता आहे त्यांनी निश्चितच ड्रॅगन फ्रूट खाण्याचा सल्ला दिला पाहिजे. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतात. आणि जर तुम्हाला मधुमेहाचा धोका टाळायचा असेल तर तुम्ही ते तुमच्या आहारात समाविष्ट केलं पाहिजे. ड्रॅगन फ्रूटमध्ये आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत होते आणि त्यात असलेल्या लहान काळ्या बियांमध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा नाईन फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणात असतात, जे आपले हात निरोगी आणि मजबूत बनवतात. मित्रांनो, जर तुम्हाला हाडांशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले पाहिजे. खरं तर ते कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने समृद्ध आहे, जे आपले दात आणि हाडे मजबूत ठेवते. म्हणूनच संधिवात झाल्यास डॉक्टर निश्चितच ड्रॅगन फ्रूट खाण्याची शिफारस करतात. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात जे वृद्धत्वाचा धोका कमी करण्यास मदत करतात. ते कोंड्यामुळे होणाऱ्या सुरकुत्या किंवा डागांपासून संरक्षण करते आणि त्यात व्हिटॅमिन सी देखील असते जे कोरड्या त्वचेला चमकदार बनवते. तुम्ही त्याचा फेसपॅक देखील बनवू शकता. यासाठी एक चार ड्रॅगन फ्रूट सोलून त्यात दोन चमचे दही घालून त्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवा. झटपट चमक मिळवण्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा ही पेस्ट लावावी. आपण बहुतेकदा केस मऊ आणि चमकदार करण्यासाठी अनेक प्रकारचे रासायनिक उत्पादने वापरतो, ज्यामुळे केस गळणे आणि इतर समस्या उद्भवू लागतात. ड्रॅगन फ्रूट आपल्या केसांसाठी नैसर्गिक कंडिशनर म्हणून देखील काम करते. ते केस गळणे, कोंडा किंवा अकाली पांढरे केसांची समस्या दूर करते. म्हणून तुम्ही तुमच्या केसांना ड्रॅगन फ्रूटचा रस लावावा. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात आढळतात, परंतु जेव्हा आपण ते योग्य पद्धतीने सेवन करतो तेव्हाच आपल्याला त्याच्या पोषक तत्वांचा पूर्ण फायदा मिळेल. तर ड्रॅगन फ्रूट कसे खाऊ शकता ते जाणून घेऊया. ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते थेट कापून खाणे, कारण त्यात असलेले पोषक तत्वे अबाधित राहतात. आता आपल्याला माहीत आहे की ड्रॅगन फ्रूट कोणी खाऊ नये आणि ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणते नुकसान होऊ शकते. मधुमेही रुग्णांनी ते जास्त प्रमाणात खाऊ नये आणि ते त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे. याशिवाय जर तुमची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा होणार असेल तर काही दिवस आपण हे खाऊ नका. मित्रांनो, जरी ड्रॅगन फ्रूट हे एक सुपर फूड असले तरी ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने लूज मोशनची समस्या देखील उद्भवू शकते. त्यानंतर आपण दुसऱ्या फ्रूटबद्दल बोलणार आहोत तर ते म्हणजे बीटरूट. बीटरूट म्हणून ओळखले जाणारे बीट खाण्यात चविष्ट आणि गडद लाल रंगाचे आहे आणि त्यासोबतच ते पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. चला तर मग जाणून घेऊया बीट खाण्याची सर्वोत्तम वेळ कोणती आहे किंवा नाही, ते कधी खावे आणि कधी खाऊ नये, बीट खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, ते कसे खावे आणि बीट खाण्याचे आपल्या शरीरात कोणते प्रचंड फायदे आहेत. यासोबतच मी तुम्हाला सांगेन की कोणत्या लोकांनी बीट खाऊ नये, म्हणजेच बीट खाणे कोणी टाळावे. मित्रांनो, बीट हे सुपरफूडच्या श्रेणीत येते आणि त्याचा रंग गडद लाल असल्याने त्याला रेड क्वीन देखील म्हणतात. ही अशी भाजी आहे की तुम्ही ती फ्रीजमध्ये हवाबंद पिशवीत ठेवून बराच काळ म्हणजे सुमारे दोन ते तीन आठवडे साठवू शकता. तुम्ही ते ठेवू शकता पण ते धुवू नका, याची काळजी घ्या. आणि बीटरूटची खास गोष्ट म्हणजे ते जवळपास वर्षभर उपलब्ध असते, परंतु बरेच लोक उन्हाळ्यात ते खाणे पसंत करतात कारण त्याचा थंडावा असतो. बीटरूटमध्ये vitamin B, vitamin C, potassium, लोह, मॅग्नेशियम आणि नायट्रेट मुबलक प्रमाणामध्ये असल्याने दररोज बीटरूट खाणे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि ते आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवत असते. म्हणून जेव्हा आपण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने त्याचे सेवन करतो तेव्हाच आपल्याला या सर्व पोषक तत्वांचा संपूर्ण फायदा मिळतो.
चला तर मग जाणून घेऊया बीटरूट खाण्याची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही दिवसा कधीही बीटरूट खाऊ शकता, कारण ते सकाळच्या स्मूदीपासून रात्रीच्या कॉकलेटपर्यंत कधीही खाऊ शकता. परंतु जर तुम्ही ते नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणासोबत घेतले तर ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल, कारण त्यात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचन संस्था मजबूत ठेवण्यास मदत करते. आणि जर तुम्ही जास्त कसरत करत असाल किंवा खेळाडू असाल तर तुम्ही ते दोन ते तीन तास आधी घ्यावे, यामुळे तुम्हाला त्वरित ऊर्जा मिळते. यासोबतच मित्रांनो, लक्षात ठेवा की आठवड्यातून तीन ते चार दिवस ते घ्या आणि जर तुम्हाला ते दररोज सेवन करायचे असेल तर दिवसभरात एक ग्लास बीटरूटचा रस घ्या किंवा तुम्ही सॅलडमध्ये एक बीटरूट समाविष्ट करू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही दररोज दोन बीटरूट खाऊ शकता. ही त्याची कमाल आहे. मित्रांनो, बीट विशेषतः मुलांनाही खायला दिले जाऊ शकते. आठ ते दहा महिन्याच्या मुलांना उकडलेले बीट खायला द्या, जेणेकरून त्यातील नायट्रेटचे प्रमाण कमी होईल. आणि लक्षात ठेवा की ते फक्त एक ते दोन चमचे खायला द्या आणि मुलाला ते हळूहळू खायला लावा. यामुळे मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संसर्गाचा धोका देखील कमी होतो. चला तर मग जाणून घेऊया बीटरूट कसे सेवन करता येईल. मित्रांनो, बीट खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते कच्चे म्हणजे सॅलड म्हणून खाणे. पण जर ते तुम्हाला तशा प्रकारे खायला आवडत नसेल तर तुम्ही पराठा किंवा लोणचे बनवून देखील खाऊ शकता. मित्रांनो, बीट अगदी उकडूनही खाऊ शकता. विशेषतः मुलांच्या आणि वृद्धांच्या आहारात ते समाविष्ट करा. ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते सोलून त्याचे गोल तुकडे करणे आणि नंतर ते स्टीलच्या डब्यात ठेवणे. बीटमध्ये पाणी घालू नका याची खात्री करा. मग हा बॉक्स अशा प्रकारे ठेवा आणि अर्धा ग्लास पाणी देखील घाला. आता ते दहा ते पंधरा मिनिटे शिजू द्या. नंतर गॅसची आग बंद करा. यामुळे ते आणखी चविष्ट होईल. तुमच्या आहारात बीटरूटचा समावेश करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे बीटरूटचा रस पिणे. हो मित्रांनो, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शुद्ध बीटरूटचा रस देखील पिऊ शकता किंवा बीटरूटसोबत गाजर आणि सफरचंद देखील समाविष्ट करू शकता. त्याची खास गोष्ट म्हणजे तुम्ही ते ज्युसरशिवाय देखील काढू शकता. तर मी तुम्हाला सांगते की ज्युसरशिवाय बीटरूटचा रस कसा काढता येतो. प्रथम बीट चांगले धुवा आणि नंतर ते सोलून त्याचे लहान लहान तुकडे करा. आता ते मिक्सर ग्राइंडरमध्ये एक कप पाण्यासोबत घाला आणि चांगले बारीक करा. आता ते मलमल कापडामध्ये गाळून घ्या. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते चाळणीतूनही गाळू शकता, परंतु लक्षात ठेवा की यामुळे रस खूप घट्ट होईल. म्हणून दररोज बीटरूटचा रस घ्या आणि त्याचे फायदे देखील घ्या. बीट कोणाला आवडत नाही? तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बीट गोड किंवा हलवा बनवूनही खाऊ शकता. चव अप्रतिम आहे. हलवा हा केवळ एक चविष्ट पदार्थ नाही, तर तो आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. दररोज बीटचे सेवन करा, कधी सूप बनवून तर कधी भाज्या बनवून.
जेणेकरून तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा घेता येईल. आता आपण दररोज बीट खाण्याचे प्रचंड फायदे जाणून घेऊया. डॉक्टरांनी बीटचा आहारात समावेश करण्याचा सल्ला दिला आहे, कारण त्याचे अनेक फायदे आहेत आणि ते आपल्याला अनेक आजारांपासून वाचवण्यास देखील मदत करतात. चला तर मग जाणून घेऊया त्याचे अनोखे फायदे. ज्यांना अशक्तपणा आहे त्यांच्यासाठी बीट हे वरदान आहे. खरं तर त्यात लोहाचे प्रमाण खूप चांगले आढळते, ज्यामुळे आर बी सी म्हणजेच लाल रक्तपेशी वाढतात. यासोबतच बीटरूटची पाने रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत, म्हणून ते सलाड किंवा भाजीमध्ये देखील घालता येते. ज्या लोकांना किडनीचा त्रास आहे त्यांनी ते जास्त प्रमाणामध्ये सेवन करू नये. तसेच बीटरूटचे जास्त सेवन केल्याने शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण देखील कमी होते, ज्यामुळे हाडांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात आणि काही लोकांना ॲलर्जी, ताप किंवा घसा खवखवणे देखील होऊ शकते. म्हणून बीटरूट हे योग्य प्रमाणामध्ये वापरा आणि दुष्परिणाम दिसल्यास ते सेवन करणे थांबवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.